दक्षिण भारतातील या गावातील लोक फिरतात चपला बुटे हातात घेऊन. दक्षिण भारतातील एका गावात चक्क चप्पल आणि बूट वापरण्यास बंदी आहे. या गावात 130 कुटुंब राहत असून त्यातील बहुतांशी लोक हे शेतकरी किंवा मजूर आहेत. पण या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे या गावातील लोक चप्पल किंवा बूट घालत नाही. याबाबत प्रसारमाध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार हा नियम गावातील एका देवीच्या स्मरणार्थ पाळत असल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर कोणावरही जबरदस्तीने हा नियम लादण्यात आला नाही. असे करण्यास कोणालाही बळजबरीने सांगण्यात आले नाही, तर या नियमाचे लोक स्वेच्छेने पालन करतात. लोक गावाबाहेर जाण्यासाठी हातात बूट चप्पल घेऊन चालतात. तामिळनाडू राज्यात अंदमान नावाचे हे गाव आहे. हे गाव राजधानी चेन्नईपासून 450 किलोमीटर अंतरावर आहे. येथे चप्पल बूट घातलेला एकही व्यक्ती आढळून येणार नाही. याबाबत माहिती देताना येथील 70 वर्षीय रहिवासी मुकन अरुमुगमन यांनी सांगितले की त्यांच्या गावाला जगप्रसिद्ध बनविणाऱ्या या गोष्टीने गावातील एका जलाशयाजवळील एका लिंबाच्या झाडाखाली जन्म घेतला. गावात प्रवेश घेण्यापूर्वी त्या ठिकाणी लोक आपले पायातील बूट चप्पल काढून हातात घेतात. गावातील फक्त वयोवृद्ध आणि आजारी लोक बूट चप्पल पायात ठेवतात. गावातील एका महिलेने सांगितले की ते गावाबाहेर जाताना देखील बूट चप्पलांची काळजी करत नाहीत. हा नियम गावाबाहेरून गावात येणाऱ्या लोकांना देखील सांगितला जातो, पण कोणताही दबाव त्यांच्यावर टाकला जात नाही. गावात राहणारी अंबुने नीतीने सांगितले की मला माझ्या आईने सांगितले की आपल्या गावची मुथियालम्मा नावाची एक शक्तिशाली देवी रक्षा करते आणि त्याच देवीच्या स्मरणार्थ आम्ही चप्पल बूट वापरत नाहीत. ती पुढे बोलताना म्हणाली की जर मला वाटले तर मी चप्पल घालू शकते, पण तसे करणे एखाद्या चांगल्या मित्राचा अपमान करण्यासारखे होईल. लोकांच्या मते कोणी हे काम कोणाच्या दबावामुळे नाही तर स्वखुशीने करतात. खूप मोठी विचित्र गोष्ट ही परंपरा सुरू होण्यामागे आहे. गावातील 62 वर्षीय लक्ष्मण वीरभद्र यांच्या मते गावकऱ्यांनी 70 वर्षापूर्वी गावाबाहेर एका लिंबाच्या झाडाखाली मुथियालम्मा देवीच्या मूर्तीची स्थापना केली होती. देवीचा शृंगार करून पुजारी पूजा करत होते. तेवढ्यात एक युवक तेथे बूट घालून मूर्ती जवळून गेल्या. वीरभद्राच्या मते त्या दिवशी व्यक्ती पाय घसरून पडला. संध्याकाळ होईपर्यंत त्याला ताप आला. महिनाभरानंतर त्याचा ताप कमी झाला. पण वीरभद्राच्या मते देवी त्या व्यक्तीच्या चुकीमुळे नाराज झाली की दुसऱ्या कारणामुळे त्याला त्रास सहन करावा लागला हे सांगण्यात येणार नाही. पण या गावातील लोकांनी या घटनेनंतर बूट चप्पल न घालता राहतात. असे राहणे त्यांच्या जीवनाचा एक घटक बनले आहे.